जय शिवराय सर्वांना. आपण आज सह्याद्री ट्रेकर्स श्रीवर्धन आपण आज पद्मदुर्गावर आलो आहे. पद्मदुर्गावर बघ तुम्ही बघताय, आज आपली स्वच्छता मोहीम होती सह्याद्री प्रतिष्ठान महाराष्ट्र आणि सह्याद्री ट्रेकर्स श्रीवर्धन. आज आपण या पद्मदुर्गावर आहे. पद्मदुर्ग बांधण्याचं कारण हा एक समुद्राच्या मधोमध असलेलं एक बेट आहे पूर्ण. जेव्हा महाराजांनी जंजिरा जिंकण्याचा प्र हे केला, प्रयत्न केला, पण तो काय अपयश ठरला. तर महाराजांनी असं केलं की या राजपूरच्या उरावर बसून आपण आपल्या बेटावर एक असा किल्ला बांधायचा. महाराजांनी तिथं थोडं संशोधन केलं आणि ह्या बेटावर आज पद्मदुर्ग हा किल्ला बांधलेला आहे. पद्मदुर्ग म्हणजेच कासा किल्ला याला म्हणतात. आणि मला असं वाटतं की या आपल्या गडकिल्ल्यांपैकी सगळ्यात जास्त कुठला तोफा असतील कुठल्या गडावर तर ह्या पद्मदुर्गा किल्ल्यावर आहेत. तुम्ही प्रत्यक्षात इथं आलात तेव्हा तुम्हाला समजेल. आता ही माझ्यासमोर एक तोफ आहे, तुम्ही इथं बघू शक बघाल की तिचा डायरेक्ट निशाणा हा समोर जंजिरा दिलेला आहे. तुम्ही बघू शकता डायरेक्ट निशाण जंजिरावर टाकलेला आहे. कारण जंजिरावर सिद्धी नावाचा एक हे होता, खूप एवढी त्याला मस्ती होती की आपल्या हा जो भाग आहे हा लाय पाटील लाया पाटील या कोळी कोळी राजाकडे होता. एक जो कोळी बांधव होता त्याच्याकडे सगळा होता, पण त्यालासुद्धा त्यांनी मारून किंवा फितूर करून त्याला त्यालासुद्धा हे केलं, एक आमिष दाखवून त्याच्याकडनं हिसकावून घेतला सिद्धीनी. आणि सिद्धी या सगळ्या किल्ल्यांचा गैरवापर करायचा. या समुद्रातून सगळ्या गोष्टी ज्या स्त्रियांवर अत्याचार वगैरे ह्या समुद्रातून व्हायच्या. आणि महाराजांना तेव्हासुद्धा माहिती होतं की आपल्या देशाला किंवा आपल्या राज्याला, ह्या स्वराज्याला हा सागरीतून म्हणजे ह्या सागरातून हे धोका आहे, जमिनीतून पासून नाही. म्हणूनच महाराजांनी जलदुर्ग असे तयार केलेत या रक्षणासाठी. कारण की जेव्हा जर आपण महाराजांचा अभ्यास केला असता तर कदाचित सव्वीस अकरा हा मामला झाला नसता. कारण कसाब वगैरे हे समुद्रातून आले होते, हे जमिनीतून नाही. कारण महाराजांनी या तीन साडेतीनशे वर्षापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की आपल्या ह्या देशाला हा आपल्या सागरातून धोका आहे. पण आपण तो विचार घेतला नाही. महाराजांचं नियोजन आणि जे विचार आहेत ते खरंच या सत्यात उतरावं लागतील. तसा हा पद्मदुर्गाचा थोडा इतिहास आपण इथं आहे. जय शिवराय.